नमस्कार मित्रांनो, सौजन्य यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व कोकणवासींचं मित्रांनो हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, आजचा जो प्लॅन आहे तर चाललो आहे वाघोबाच्या देवळामध्ये आणि तिकडे स्वप्नील पाहायला मिळतोय, तेजस आहे, आदर्श आहे, परत तिकडे सूरज आहे आणि त्या साईडला सार्थक आहे. तर मंडळी आजचा आणि या साईडला बाबा आहेत, तर पाहू शकता.
हो.
तर मैदान बघायला पण चालले, वाघोबाच्या देवळाकडे पण चाललेलं आहे.
होय होय.
तुम्ही कुठे गेलेलात?
दिवसाला.
होय काय? तर मंडळी पाहू शकता इकडे खाली गेले होते, म्हणजे का दिवसाला म्हणजे कशाला, तर आमच्याकडे काही दहा दिवसांपूर्वी ते माणूस ऑफ झालेला, तर त्यांचं काय कार्य का सातारा दिवस बाराचा बारावा असं काहीतरी बोललं होतं, तेच मित्रांनो त्याच्यासाठी गेलेले. आणि आजचा प्रवास आहे मित्रांनो, तर चाललो आहे वाघोबाच्या देवळामध्ये. आणि स्वप्नील मित्रांनो कालच गावी आला आहे, काल लावणीसाठी आलेला, म्हणजे सकाळी आला, लावणी दाढ वगैरे काढली आणि ती दाढ वगैरे म्हणजे लावणी वगैरे झाली आणि आता चाललो आहे आम्ही वाघोबाच्या देवळात. तर इकडे दगडू आहे आणि मित्रांनो कोकणातील हा पावसातला व्ह्यू आहे ना, वरती एक नंबर वाटतो आणि तोच मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळणार आहे. यूट्यूबच्या माध्यमातून खूप सारे नजारे पाहायला मिळतच असतात, पण आमच्या गावातील हे वाघोबाचं देऊळ किंवा मंदिर ते तुम्हाला पाहायचं आहे, तर नक्कीच पुढे पाहत राहा. तर मंडळी आपण वाघोबाच्या देवळाकडे जाण्यासाठी पिंपलवाडीतून जी वाट आहे, पिंपलवाडीतून जी वाट आहे ना त्या वाटेने आपण चाललेलो आहे. आणि पाठी आपल्याला पाहू शकता कलवा, म्हणजे कलवा डॉन आहे आणि त्याच्या वाटी बुवा म्हणजे सार्थक आहे, पाठी आदर्श, तेज आणि स्वप्नील आहेत.
पाठीमागे लुकडे आहे, म्हणजे सुका काय तर पाठीमागं स्वप्नीलच्या पाठी गोविंद आहे.
तर मंडळी खूप म्हणजे मजाच असते, म्हणजे जर एकत्र गेलो ना तर अशी धमाल असते. आणि तो मग व्ह्यू मित्रांनो आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून पा पाहायला मिळत असतो. आणि कोकणातला जो नजारा आहे ना एक नंबर वाटतोय, कारण सर्वीकडेच मित्रांनो झाडं वगैरे खूप आहेत. आणि त्याच्यातूनच मित्रांनो आपली वाट ही पुढे आहे एकदम डोंगरामध्ये. आणि ते मंदिर मित्रांनो आज पाहायला चाललेलं आहे, तर पाहू पुढे. तर कोकणामध्ये जर आपण बघायला गेलात ना तर असे डोंगरातून ओढे वाहतात आणि त्याच्या कुशीतून मित्रांनो त्या साईडला पाण्याचा प्रवाह पण पाहायला मिळतोय, कारण हे पाणी खाली गेलेलं आहे. आणि ह्या ओढ्यांचं पाणी आहे ना ते खाली जाऊन खाडी किंवा नदीला मिळलं जातं आणि ह्याचा प्रवाह आपल्याला सारे निसर्गातून पाहायला मिळत असतो, कारण ह्याच्यातूनच मोठे मोठे म्हणजे छोटे पहिले धबधबे पाहायला मिळतात आणि त्याच्यातूनच एक मोठा धबधबा मोठा तयार होतो. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला हा व्ह्यू पाहायला मिळतोय कड्या, म्हणजे आपण देवलाकडे जाता तर हा व्ह्यू पाहायला मिळतोय. तर असेच नजारे खूप सारे पाहायला मिळणार. तर मंडळी आपण जेव्हा मंदिराकडे जातोय ना तर आपल्याला ही अशी भुमडं वगैरे काही नाही काहीतरी असं पाहायला मिळतंय, कारण मग असे आपण ओढे पाहिलेले आणि त्याच्यातूनच आता आपल्याला ही मोठी अशी जाळवण दिसते आणि त्याच्याच मुदाच्या साईडला अशी भोंबडं आलेत. कारण ही भोंबडांचं आहे ना तर आपल्याकडे नागपंचमीच्या दिवशी हिला पूजलं जातं आणि जे जवळ असेल ना तिथे ते भोंबडा पूजली जातात. आणि त्याच्यातून हे कोकणची परंपरा बोललं ना तर कोकणातले असे हे सण आपल्याला पाहायला पण मिळतात. आणि आज आपण वाघोबाच्या मंदिराकडे जात मध्ये असे हे ओढे पाहायला मिळतात. आणि ह्याची मित्रांनो ओढ्यांची मजा काय घेण्यासाठी येतात, तर याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही एकतर जर मोठा डॅम असेल तर म्हणजे धबधबा असतो मोठा, तर त्याच्यामध्ये तुम्ही आंघोळ वगैरे करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा निसर्ग आहे ना तर आपल्या कोकणामध्येच पाहायला मिळत असतो. आणि एक गोष्ट बोललं ना तर आपल्या इकडे कोकणामध्ये आहेत ना किरव्या पकडल्या जातात तर बॅटरीवरती रात्री, तर ह्याची पण मजा ह्या म्हणजे ओढ्यातून घेता येते. आणि ते मग अजून आपण पुढे पाहणार आहोत. तर असे छोटे मोठे आहेत ना धबधबे आपल्याला पाहायला मिळतात. आणि कोकणातील हे स्वर्ग आहे आपला, आणि स्वर्गातून हे असे नजारे पाहायला मिळतात. तर आपल्याला जायचं आहे आता वरती, आणि वरतून जी वाट गेली ना ती आपले डायरेक्ट मंदिराच्या इथे गेलेली आहे, ती पण आपण पाहणार आहोत. तो डोंगर चढलेला, तर आपण तो डोंगर चढलेला आणि इकडे सपाट भाग पाहायला मिळतोय. तर सपाट्यावरती आल्यावरती अजून सारा व्ह्यू आहे ना पुरा हिरवगार दिसतोय. आणि ह्या वाटीच्या साईडने आहेत ना मित्रांनो मे महिन्यात पुरा एकदम म्हणजे असं बोललं ना तर जंगल वगैरे खूप होतं. आणि आता ते आहे ना हिरवं हिरवं झालेलं आहे सर्व. आणि पोरं इकडे सर्व शिट्या वगैरे मारतायत, कारण माकडे पण इकडे खूप आहेत आणि माकडं पण शिटीच्या आवाजाने पळतायत वगैरे इकडे तिकडे. तर हा पण व्ह्यू तिकडे त्या साईडला माकडं आहेत ते पळतायत. आणि आपली मुलं सर्व मंदिराच्या दिशेने चाललेले आहेत पुढे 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 पुढे. तर हा प्रवास मित्रांनो आमच्या कोकणातील कासे गावातील हे मंदिर पाहायला मिळतंय.
असतं. आणि हे जे तुम्ही पाहताय ना, पाणी पाहू शकता कुठच्या दिशेने येते, कारण वरतून पण कुठे होल नाही शोधलेलं ते. आणि हे पाणी जमिनीतून येते आणि जमिनीतून मित्रांनो हा बांध आहे आणि बांधातून मित्रांनो पाणी बाहेर आलेलं आज पाहायला मिळतंय. कारण हे असं जर म्हणजे जे, जे असं जर बोललं ना तर काही नाही काहीतरी कोकणामध्ये आपल्याला नवीन पाहायला मिळतंय. आणि पाठच्या साईडला जे मंदिर आहे ते मंदिराच्या दिशेने जाणार आहात. आणि इकडे सर्व मुलं बघतच राहिलेत की हे पाणी कुठून येतंय. तर आपल्याला जादूच असे पाणी वगैरे प्यायलेलं. तर कसं वाटलं पाणी वगैरे प्यायलेलं तर?
चांगलं वाटलं, चांगलं वाटलं, गार.
ओके, तर कोकणात असं काय ना काहीतरी नवीन बा बघायला भेटतं ना. तर आज आपण इथे मंदिराच्या इकडे आलेलो आणि हे बघायला भेटलं.
हा, भेटतं.
आणि तिकडे मोर पण ओरडतोय ना, तर आपल्याला बघायला भेटलं तर नक्कीच आम्ही मोर पण तुम्हाला दाखवू.
हा, मोर वाटतं.
पण जे आपल्याला तो व्ह्यू पाहायला मिळाला ना एकदम भारीच आहे. असं कोकणातील हे असे नवीन ओढे किंवा हे अशी म्हणजे जादूच अशी पाहायला मिळते आणि ती जादू आज आपल्याला पाहिलेली आहे. कारण मित्रांनो कोकणातील हा असा नजारा पाहायला मिळत असतो. तर पाहू पुढे अजून. तर मित्रांनो आपण आलोय आता मंदिराच्या इथे. त्या साईडला मंदिर आहे आपलं वाघोबा देवाचं. आणि हेच मित्रांनो हा गेट आहे. याच गेटने मित्रांनो प्रवेशद्वार आहे, म्हणजे आतमध्ये एंट्री होते. आणि ते मग तिथून मग जाण्यासाठी मित्रांनो बाहेर जर आलात तर तिकडे नल आहे, तर नलामध्ये हातपाय धुवायचे आणि मंदिरामध्ये जायचं. हा व्ह्यू पाहायला मिळत असतो. कारण कोकणातल्या ह्या गोष्टी आहेत ना, मंदिराच्या इथे मित्रांनो पावसातून कोण येत नसतं. आणि जर ब- दुसरी गोष्ट जर बघायला गेलं तर पुजारी वगैरे येत असतात आणि ते पूजा करून वगैरे जात असतात. आणि कोकणातील हे अशी म्हणजे ही मंदिर आहेत ना मित्रांनो, आज आपल्याला म्हणजे पाहायला मिळतात यूट्यूबच्या माध्यमातून. आज प्रत्येकाची जी ग्रामदैवत असू दे किंवा जे देवस्थान असतात ते आपल्याला पाहायला मिळतात. आणि प्रत्येकाला वाटतं की आपलं देवस्थान आज कुठेतरी पाहायला मिळा मिळावं. पण हे आमचं कासेगावातले वाघोबा देवाचं मंदिर आहे ना, खूप डोंगरावरती आहे. आणि तो व्ह्यू मित्रांनो आहे ना पावसातून एक नंबर वाटतोय, पाहण्याचा नजाराच वेगळा आहे. आणि आम्ही ते मित्रांनो फोटोशूट वगैरे करणार आहोत आणि त्याची मजा.
तर मंडळी, आपण आलो आहोत मंदिरामध्ये. म्हणजे हे मंदिर बोललं ना तर कासे असावे गावचं, म्हणजे जर असा तर वाघोबा देवाचं मंदिर आहे. आणि इथे मित्रांनो जर बघायला गेलात ना तर एक नंबर व्ह्यू वाटला की, कारण कोकणामध्ये असं ही मंदिर आपल्याला पाहायला मिळत असतात आणि कोकणातील हा स्वर्ग आहे ना मित्रांनो, आपल्या कोकणामध्येच पाहायला मिळतं. आणि ह्या मंदिरामध्ये मित्रांनो दर्शन घेतलेलं आहे आणि आता आपण चाललेलो आहे घरी, कारण हा व्ह्यू पाहण्याचा जो बाहेरचा व्ह्यू आहे ना तो पण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कारण जेव्हा आपण घरातून सुरुवात केली तर डोंगरातून चढत चढत वरती आलेलं आणि आपल्या वाडीतील मुलं होती तर त्यांची पण थोडीशी मजा वगैरे. आणि हे आपला निसर्ग पाहायचा ना तर मित्रांनो कोकणामध्ये नक्कीच या तुम्ही. आणि कोकणामध्ये जी अशी डोंगरामध्ये मंदिरं असतात ना तो नक्कीच तुम्ही शूट करत राहा आणि ते नजाराच पाहायचा वेगळा असतो. तर मंडळी पाहू जो निसर्ग आहे ना तो पाहणार आहोत. आणि त्या साईडला मित्रांनो आहेत ना भोंबडं असतात बघा, ती आपल्याला भोंबडं पाहायला मिळत आहेत आणि ते पण आपण पाहणार आहोत जवळ जाऊन. कारण हे असं म्हणजे भोंबडं वगैरे आपल्याला म्हणजे आता नागपंचमी पण येते तेव्हा पण मित्रांनो पाहायला मिळतात, पण आपल्या इथे मंदिराची चालू आणि हे पाहायला मिळते. आणि कारण मित्रांनो जर एक जर बघायला गेलात ना तर पहिलं ह्या मंदिराच्या पाठच्या साईडला ना तिकडे एक पाण्याचं असं टाकं म्हणून बोललं जायचं, पहिलं असायचं. आणि मे महिन्यामध्ये मित्रांनो त्या टाक्यामध्ये पाणी असायचं. कारण यंदा मी आलेलो इथे शोधणं म्हणजे पाहण्यासाठी आणि ते मित्रांनो आपल्याला बघायला नाही भेटलं. कारण मित्रांनो ह्या गोष्टी आहेत ना आपल्याला माहिती पाहिजेत, कारण जर जंगलामध्ये जर गेले ना तर मंदिराच्या ठिकाणी पाणी हे शंभर टक्केच असतं कुठं नाही कुठेतरी, पण ते कुठे असतं ते आपल्याला माहिती पाहिजे. कारण आपल्याला जे आपले दादा आहेत ना की योगेश कातकर, ते बोलले होते की मंदिराच्या पाठच्या साईडला आहे ना एक पाण्याचं टाका आहे. म्हणजे टाकं म्हणजे काय तर तिथे थोडीशी तळी आहे आणि तिथे ते पाणी आहे ना मित्रांनो, मे महिना असला ना तरी पण तिथे ते असतं पाणी, पण ते आपण पाहण्यासाठी आलेलो ते आपल्याला पाहायला नाही मिळालं. आणि ते मित्रांनो आज आपल्याला तरी पण आपण आहे ना इथे मंदिराच्या इथे आपण हा व्ह्यू पाहणार आहोत, कारण मंदिराच्या इथे आम्ही सर्व मुलं आलेले आहेत. आणि तो मित्रांनो कोकणातले ह्या अशा आहेत ना नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळत असतात. तर मंडळी हा आजचा व्हिडिओ होता की मंदिराच्या इथं जावं, दर्शन घ्यावं आणि मंदिर आपलं पावसातून व्ह्यू पाहावा. तर मन तर मंडळी हा व्ह्यू आपण पाहिलेला आहे, एकदम भारी वाटलं की जे मे महिन्यातली मजा आहे ना ती मित्रांनो आता पावसामध्ये ना एक नंबर मंदिर वाटलं. आणि हे मंदिर मित्रांनो माझ्या व्हिडिओकडून जर तुम्ही पाहत असाल तर आपल्याला कमेंट करा की मंदिर कसं वाटलं ते, कारण कमेंट लाईक शेअर वगैरे करत राहा आपल्या व्हिडिओला. आणि जर तुम्ही जर चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मंडळी बाय बाय टाटा, शोधतोय आता नवीन व्हिडिओच्या नवीन वाटा.